नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत अठरा नोव्हेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण बंगालच्या उपसागरात काही सिस्टम्स तयार होणार आहेत का याबद्दलचीही आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण जर या चॅनलला जर नवीन असाल कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या हवामानाचा अंदाज तुमच्यापर्यंत पोहोचण्यात मदत होईल. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं, येणाऱ्या दोन दिवसात एक डब्ल्यू डी हा उत्तर भारतामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. मात्र हा डब्ल्यू डी जो असेल तो एकदम कमकुवत असेल, त्यामुळे याचा प्रभाव हा उत्तर भारतात एकदम कमी राहण्याची शक्यता आहे. कारण की भारतात जे पर्यटक आहेत ते पर्यटक हिमालयाच्या पायथ्याशी जात असतात, जम्मू काश्मीर, लेह लडाख, गिलगिट बाल्टिस्तान या ठिकाणी बर्फवृष्टी पाहण्यासाठी जात असतात. मात्र या वेळेला या सिस्टममधून जास्त बर्फवृष्टी किंवा पाऊस हा पाहायला मिळणार नाही. याचबरोबर भारताचा जो दक्षिणचा भाग जर पाहिला, केरळ असेल, तमिळनाडूचा बहुतांश भाग असेल, आंध्र प्रदेशचे किनारपट्टी भाग असेल, या भागात ढगांचं वातावरण तयार झालंय. या ढगांच्या वातावरणामुळे त्या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे low pressure area तयार आहे. या लो प्रेशर एरियामुळे तमिळनाडूच्या बहुतांश भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळत आहे. याचबरोबर येणाऱ्या काही दिवसात म्हणजे जवळपास पुढच्या आठवड्याच्या सुरुवातीला चोवीस किंवा पंचवीस तारखेला शक्यता आहे की एक कमी दाबाचं क्षेत्र दक्षिण अंदमान या भागामध्ये तयार होईल. हे क्षेत्र low pressure area शक्यतो करून डिप्रेशनपर्यंत जाऊ शकतं. जर त्याला अजून इंटेन्सिफाय जर भेटला तर मात्र ते cyclone स्टॉर्ममध्ये जाण्याची शक्यता आहे. मात्र जरी cyclone स्टॉर्म तयार झाला, ते जर शक्यतो करून जर फोरकास्ट ट्रॅक असेल ते दक्षिण भारतातच राहण्याची शक्यता आहे. मात्र या सिस्टम्स प्रणालीमुळे राज्याचा जो दक्षिण भाग असेल, गोवा असेल, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तसे पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिण भाग असेल, या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर त्या सिस्टम प्रणालीमुळे काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र हा अंदाज जो आहे तो थोडासा लांबचा असल्यामुळे याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये बदल होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला जर कोण सांगत असेल की मुसळधार, अतिवृष्टी असा पाऊस पडणार आहे, तर तुम्ही कोण राज्यातील नागरिक असेल, शेतकरी असेल, तुम्ही घाबरू नका. पाऊस हा पडणार आहे, मात्र त्याचं प्रमाण असेल ते अत्यंत कमी राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सिस्टम प्रणाली आणि वाऱ्याची दिशा जर आपण पाहिली तर बंगालच्या उपसागरात जसं जसं ॲक्टिव्ह होईल त्याच पद्धतीने वारं जे आहे ते देशाच्या स्थित उत्तर भाग असेल म्हणजे बांगलादेश बिहार मार्गे वारं जे देशात येईल, तसेच उत्तर भारतामधून जे वारं असेल ते वारं राजस्थानचा मध्यवर्ती भागापासून तो रिकव्हर करण्याची शक्यता आहे व पश्चिम बंगालमधून जे वारं येईल त्या वाऱ्याच्या प्रभावामुळे राज्याचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये थंडी कमी होईल व ढगाळ वातावरण तयार होईल. मात्र उत्तरचा भाग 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 असेल त्या ठिकाणी मात्र थंडी अजून कायम राहण्याची शक्यता आहे. राज्याचा जर विचार केला राज्यामध्ये अजून एक ते दोन दिवस थंडी अशीच कायम राहण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आज दिवसभराचा मिनिमम टेम्परेचरचा जर विचार केला, थंडीचा जर विचार केला, सर्वाधिक कमी तापमान हे जेऊरमध्ये पाहायला मिळालं. जवळपास व जेऊर व सोलापूरचा उत्तर भाग असेल या भागात जवळपास आठ डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला गेलं. या वर्षाचं सर्वात कमी तापमान हे आज पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये नऊ पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस, जळगावमध्ये नऊ पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस, नाशिकमध्ये जवळपास नऊ पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस, याचबरोबर ना मालेगावमध्ये दहा डिग्री सेल्सिअस एवढं निचांकी तापमान त्या ठिकाणी आज नोंदवलं गेलं आहे. म्हणजे आज ही कडाक्याची थंडी राज्यात पाहायला मिळालेली आहे. याचबरोबर बहुतांश भागामध्ये थंडगार वारे आपल्याला पाहायला मिळतात. याच्यामध्ये सांगली असेल, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या भागामधून अरबी समुद्रामधून थंड वारे राज्याच्या दिशेला वाहतात. याचबरोबर बुलढाणामध्ये तेरा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, अकोलामध्ये अकरा पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस, अमरावतीमध्ये दहा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस, चंद्रपूरमध्येही तापमान कमी होतं, जवळपास नऊ पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला गेलं मिळालं. याचबरोबर नांदेडचा उत्तरेचा भाग असेल या ठिकाणी बारा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळाले. वर्धामध्ये दहा पॉईंट अकरा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, नागपूरमध्ये जवळपास दहा ते अकरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. गोंदियामध्ये दहा डिग्री सेल्सिअस, याचबरोबर चंद्रपूरमध्ये तेरा डिग्री सेल्सिअस आणि गडचिरोलीचा जो उत्तरचा भाग असेल या ठिकाणी व ब्रह्म ब्रह्मपुरीचा काय भाग असेल त्या ठिकाणी जवळपास तेरा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस एवढं तापमान त्या ठिकाणी नोंदवलं गेलं. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा पाहिलं, छत्रपती संभाजीनगर बारा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, तसेच पुण्यामध्ये जो घाटमाथ्याचा भाग असेल त्या ठिकाणी जवळपास पंधरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच जो पूर्व भाग जो असेल त्या ठिकाणी दहा ते बारा डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. याचबरोबर शिरवळचा विचार केला, साताऱ्याचा शिरवळ असेल त्या ठिकाणी तेरा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस, सातारा शहरामध्ये अकरा पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस. याचबरोबर सांगलीचा अतिपूर्व भाग असेल म्हणजे व कर्नाटकची बाउंड्री असेल चडचण उमदी या ठिकाणी अकरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर सांगली असेल, याचबरोबर कोल्हापूरचा काय भाग असेल या ठिकाणी जवळपास तेरा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. राजापूरमध्ये अठरा पॉईंट एक डिग्री सेल्सिअस, रत्नागिरीमध्ये एकवीस पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, मुंबईमध्ये अठरा पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस, अलिबागमध्ये एकोणीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच डहाणू पालघर असेल काय भाग त्या ठिकाणी जवळपास सोळा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. राज्यामध्ये आज कडाक्याची थंडीही पाहायला मिळाली. याचबरोबर थंडगार वाऱ्या वारही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. याचा येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये असंच तापमान राहण्याची शक्यता, मात्र अठरा तारखेनंतर अठरा किंवा एकोणीस तारखेनंतर तापमानामध्ये हळूहळू घट होईल, सॉरी तापमानामध्ये हळूहळू वाढ होण्याची शक्यता, थंडीमध्ये घट होईल. सर्वप्रथम येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला, धुळ्याचा उत्तर भाग, नंदुरबारचा बहुतांश भाग असेल, जळगाव संपूर्ण जिल्हा, नाशिकचा बहुतांश पूर्वचा संपूर्ण भाग, अहिल्यानगर, पुण्याचा पूर्व भाग, साताऱ्याचा उत्तर भाग, सोलापूरचा करमाळा उत्तरेचा भाग असेल, बार्शी असेल. याचबरोबर विदर्भातील बीड, लातूरचा उत्तर भाग, नांदेडचा बहुतांश भाग असेल, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्येही दहा ते बारा डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा अमरावतीचा भाग असेल, तसे वा यवतमाळचा काही भाग असेल, या भागामध्येही बारा सॉरी दहा ते बारा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळतं. संपूर्ण विदर्भाचा जर विचार केला, अकोला, वाशिम, याचबरोबर यवतमाळचा बहुतांश भाग असेल, वर्धा असेल, सॉरी चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, गडचिरोली असेल, तसेच हिंगोली सॉरी नागपूर असेल, याचबरोबर वर्धाचा काही भाग असेल, या भागाचं जर पाहिलं तर त्या ठिकाणी जवळपास बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मराठवाड्याचा दक्षिण भाग असेल, धाराशिवचा दक्षिण भाग असेल, लातूर दक्षिण, नांदेड दक्षिण या भागामध्येही बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस, सोलापूरचा संपूर्ण जिल्हा बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान राहू शकतं. साताऱ्याचा बहुतांश भाग, पुण्याचा बहुतांश भाग व नाशिकचा पूर्व पश्चिम भाग असेल, धुळ्याचा पश्चिम आणि नंदुरबारचा पश्चिम भाग या भागामध्येही बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. घाटमाथ्याचा विचार, घाटमाथ्या जवळ जवळपास चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. याच्यामध्ये पुणे घाटमाथा असेल, सातारा घाटमाथा, सांगलीचा संपूर्ण जिल्हा. कोल्हापूरचं तर पाहिलं, कोल्हापूर थोडंसं तापमान आपल्याला वाढलेलं पाहायला मिळतं. या ठिकाणी जवळपास सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस, तसे रत्नागिरीचं सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस, ठाणेचं सो अठरा ते सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. समुद्र सपाटी संपूर्ण भाग असेल या ठिकाणी जवळपास अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता. मात्र जो गोवा असेल, दक्षिण गोवा, उत्तर गोवा आणि सिंधुदुर्गचा पश्चिम भाग असेल या ठिकाणी वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर हवामान खात्याच्या म्हणजे I am डीच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर आज सतरा तारखेला राज्यातील बहुतांश भागामध्ये कोल्ड वेव्हची लाट आलेली पाहायला मिळाली, थंडीची तीव्र लाट त्या ठिकाणी पाहायला मिळाली. याच्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक संपूर्ण जिल्हा, पुणे संपूर्ण जिल्हा, सातारा सॉरी सोलापूर संपूर्ण जिल्हा, धाराशिव संपूर्ण जिल्हा, अहिल्यानगर, बीड, नांदेड, यवतमाळ, हिंगोली तसेच परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच गोंदिया आणि भंडारा या दोन्ही जिल्ह्यामध्ये थंडीची तीव्र अशी लाट आज पाहायला मिळाली. अशीच लाट उद्याही पाहायला मिळणार आहे. मात्र त्याच्या त्याच्यामध्ये हिंग धुळे असेल, याचबरोबर नाशिकचा पश्चिम पूर्व भाग असेल, आणि छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, परभणी, हिंगोली, जालना आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये कोल्ड वेव्हची साथ येण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी थंडी अजून टिकून राहणार आहे. मात्र अठरा तारखेच्या रात्रीनंतर किंवा एकोणीस तारखेनंतर थंडीमध्ये हळूहळू कमी व थंडीमध्ये हळूहळू कमी येईल, तापमानामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचा राज्याचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर आतापर्यंत केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.